काँग्रेसचं सध्या प्रचंड बॅडलक सुरू आहे. जिथे बहुमत असतं तिथलं सरकार पडतं, जिथं ते आघाडीत सत्तेत असतात तिथले मित्रपक्ष सोडून जातात. जिथं राज्यसभेचा एखादा सदस्य निवडून द्यायचा असतो आणि काँग्रेसकडे बहुमत असतं तिथंही त्यांचा उमेदवार पडतो. एखाद्या निवडणुकीत टाय झालं किंवा ड्रॉ झाला आणि चिठ्ठी काढून उमेदवार निवडायची वेळ आली तिथंही नशीब काँग्रेसला साथ देत नाहीये. वरील सगळ्या घडामोडींवरून आपण कोणत्या राज्याबद्दल बोलतोय हे आपल्याला लक्षात आलंच असेल. उत्तर भारतात काँग्रेस सत्तेत असलेलं एकमेव राज्य म्हणजे हिमाचल प्रदेश. इथं काँग्रेसकडे स्पष्ट बहुमत आहे. मात्र सत्तावीस तारखेला झालेल्या राज्यसभा निवडणुकीनंतर काँग्रेसकडे बहुमत राहिलं आहे का हा प्रश्न आहे. कारण स्पष्ट बहुमत असून देखील इथं काँग्रेसच्या राज्यसभेच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागलाय. या पराभवानंतर मुख्यमंत्री सुखविंदर सुक्खू यांनी राजीनामा दिल्याच्या बातम्या येत आहेत. मात्र काँग्रेस पक्ष यावर निर्णय घेणार असल्याचं समजतंय. पण मग हिमाचलमध्ये सरकार कोसळणार की फक्त मुख्यमंत्री बदलणार? हिमाचलमध्ये नक्की काय घडतंय पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला काल राज्यसभा निवडणुकीच्या दरम्यान काय घडामोडी घडल्या ते आधी पाहूयात. काल उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि कर्नाटकमधील राज्यसभेच्या पंधरा जागांसाठी निवडणूक पार पडली. यामध्ये उत्तर प्रदेशात भाजपनं दहापैकी आठ जागा जिंकल्या, कर्नाटकात काँग्रेसनं चारपैकी तीन जागा जिंकल्या, तर हिमाचलमध्ये एका जागेसाठी निवडणूक होत होती तिथं भाजपनं बाजी मारली आहे. आता विविध राज्यांमध्ये कोणाची किती जागा निवडून आणण्याची ताकद होती हे पाहिलं तर उत्तर प्रदेशात भाजप सात जागा सहज निवडून आणू शकत होता, तर त्यांना आठव्या जागेसाठी पंधरापेक्षा जास्त मतांची गरज होती, तरी भाजपनं आठवी जागा जिंकली आहे. कर्नाटकात काँग्रेसकडे बरोबर तीन जागा निवडून आणण्याची ताकद होती. काँग्रेसनं या तीन जागा तर जिंकल्याच, शिवाय भाजप आणि जेडीएसचं एक एक मत देखील फोडण्यात काँग्रेसला यश आलंय. मात्र हिमाचलमध्ये काँग्रेसकडे एक जागा जिंकून आणण्याची ताकद असताना देखील तिथं काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झालाय. हिमाचलमध्ये नक्की काय घडलंय तर इथं राज्यसभेच्या एका जागेसाठी निवडणूक होती. हिमाचलमध्ये अडुसष्ट सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेसकडे चाळीस आमदार आहेत. राज्यसभा खासदार निवडून आणण्यासाठी पस्तीस जागांची गरज होती. त्यामुळं हिमाचलमध्ये काँग्रेसच्या राज्यसभेचा एक उमेदवार निश्चितपणे निवडून येईल अशी परिस्थिती होती. सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी काँग्रेसचे उमेदवार होते, तर भाजपनं जुने काँग्रेसी नेते हर्ष महाजन यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. हर्ष महाजन काँग्रेसतर्फे तीन टर्म आमदार होते. दोन हजार बावीस साली हिमाचल विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. तेव्हा ते हिमाचल काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष होते. हिमाचलचे माजी मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळख होती. त्यामुळे हिमाचल काँग्रेसमधील सर्वच नेत्यांसोबत त्यांचे उत्तम संबंध आहेत. याच कारणामुळे काँग्रेसनं जेव्हा अभिषेक मनु सिंघवी या बाहेरच्या उमेदवाराला उमेदवारी जाहीर केली तेव्हाच भाजपनं हर्ष महाजन यांना उमेदवारी देऊन निवडणूक होणार हे जाहीर केलं. भाजपकडे बहुमतापेक्षा दहा आमदार कमी होते, तरी देखील भाजपनं उमेदवार उभा केला होता. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हर्ष महाजन यांनी मी निवडणूक जिंकण्यासाठीच अर्ज भरतोय असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं काँग्रेसचे काही नेते त्यांच्या संपर्कात होते असं म्हणता येतं. आता काल निवडणुकीच्या दरम्यान काय झालं तर काँग्रेसकडे चाळीस आमदार होते, त्यापैकी सहा आमदारांनी भाजपच्या उमेदवाराला मतदान केलं, म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराला चौतीस मतं मिळाली. भाजपकडे स्वतःची पंचवीस मतं होती, सहा काँग्रेसची मतं होती, तर तीन अपक्ष आमदारांनी देखील भाजपला मतदान केलं. तीनपैकी दोन अपक्ष भाजपचे बंडखोर होते आणि एक काँग्रेसचा. मात्र तिघांनीही भाजपच्या उमेदवाराला मतदान केलं. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप दोन्ही उमेदवाराला चौतीस चौतीस अशी मतं मिळाली.
अशा वेळी काय होतं तर चिठ्ठी टाकून विजयी उमेदवार घोषित केला जातो. ज्याचं चिठ्ठीमध्ये नाव आलं तो उमेदवार हारतो. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, ज्याचं चिठ्ठीमध्ये नाव येतं तो उमेदवार हारतो. काल जेव्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी चिठ्ठी काढली त्यामध्ये अभिषेक मनु सिंघवी यांचं नाव आलं आणि ते निवडणूक हारले. त्यामुळे काँग्रेसला नशिबाची देखील साथ मिळत नाहीये असं सध्याचं चित्र आहे. आता राज्यसभेची एक सीट हारले तोपर्यंत ठीक होतं, पण या निवडणुकीमुळे काँग्रेसला उत्तर भारतातील एकमेव राज्य गमावण्याची वेळ आली आहे अशी सध्याची स्थिती आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्या पत्नी प्रतिभा सिंग सध्या हिमाचल काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांचा मुलगा विक्रमादित्य सिंग हिमाचल सरकारमध्ये मंत्री आहे. सुक्खू विरुद्ध सिंग हा गट काँग्रेसमध्ये सक्रिय आहे. हिमाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर प्रतिभा सिंग किंवा विक्रमादित्य सिंग यांना मुख्यमंत्री केलं जाईल अशी शक्यता होती. मात्र ऐनवेळी हायकमांडनं सुक्खू यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. याबाबत सिंग यांच्या मनात नाराजी होती. पक्षामध्ये सिंग कुटुंबाला मिळणाऱ्या वागणुकीमुळे देखील ते खुश नव्हते. त्यामुळं ज्या सहा आमदारांनी विरोधात मतदान केलं ते सर्व सहा आमदार सिंग यांचे समर्थक आहेत. विक्रमादित्य सिंग यांनी देखील मंत्रिमंडळातून राजीनामा दिलाय. आता हिमाचलमध्ये एकतर सरकार राहील किंवा मुख्यमंत्री राहतील अशी सध्याची स्थिती आहे. विक्रमादित्य सिंग यांनी काल रात्रीच दिल्लीतील नेत्यांना फोन करून आपण मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली एक दिवस सुद्धा काम करू शकत नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यानंतर आज सकाळी सिंग यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. राजीनामा देताना सिंग यांनी मुख्यमंत्री सुक्खू यांच्यावर अपमानास्पद वागणूक देत असल्याचा आरोप केलाय. याशिवाय सुक्खू यांनी माजी मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांचा जो वारसा आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याचं देखील विक्रमादित्य सिंग यांनी म्हटलंय. पुढे काय करणार याबाबत बोलताना योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल असं सूचक वक्तव्य देखील सिंग यांनी केलं होतं. त्यांच्या या इशाऱ्यानंतर सुक्खू यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय असं बोललं जात आहे. मात्र भाजपनं हिमाचलमध्ये अजूनही Operation Lotus राबवण्याच्या आशा सोडलेल्या नाहीयेत. हिमाचलचे विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनी राज्यपालांची भेट घेऊन त्यांच्याकडे बहुमत चाचणीचे आदेश देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे भाजप सरकार बदलण्यासाठी अजूनही सक्रिय असल्याचं दिसतंय. मात्र सुक्खू यांची हकालपट्टी करून काँग्रेसमधील बंडखोरी रोखण्यात काँग्रेसला यश येईल का? का इथेही मध्य प्रदेशप्रमाणे भाजपला Operation Lotus राबवण्यात यश येईल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.